SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भीम जन्मोत्सवानिमित्त जेतवन बुद्ध विहार व धम्मसागर प्रबोधन संघातर्फे अभिवादन. सविस्तर वृत्त असे: विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जन्मोत्सवानिमित्त सातपूर कॉलनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ, जेतवन बुद्ध विहार तसेच धम्मसागर प्रबोधन संघातर्फे जन्मोत्सवादिनी अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी GS Sawale, अध्यक्ष वसंत आहिरे, मनोज आहिरे, बाजीराव पगारे, संजय जगताप, किरण साळवे यांसह जेतवन बुद्धविहार व धम्मसागर प्रबोधन संघाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी साप्ताहिक मी नाशिककरने साकारलेल्या भीम जन्मोत्सवाचा विशेष अंकाचे प्रकाशन देखील यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना मनोज आहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त करीत साप्ताहिक मी नाशिककरला शुभेच्छा दिल्यात.
अतिशय परखड असं विश्लेषण त्यांनी त्यामध्ये केलेलं आहे. सत्य परिस्थिती त्यांनी त्यामध्ये वास्तव मांडलेलं आहे. राजांची जी लेखणी आहे ती धारदार आहे आणि ती विचार करायला लावणारी आहे. त्याबद्दल शशी राजे यांनी आजचा जो विशेषांक काढलेला आहे त्यांचा मी आंबेडकर मार्केट युवक मित्र मंडळ तसेच आमचे धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्धविहार या ट्रस्टच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना जयंती उत्सवाच्या शुभेच्छा देतो. शशी राजे यांचं खूप खूप मनपूर्वक आभार.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.